Audio Jungle.
सावळी येथे संविधान परिषदेचे आयोजन कार्यक्रमास सुरुवात दीपप्रज्वलन व राष्ट्रगीताने झाली. या परिषदेचे अध्यक्ष थोर विचारवंत ललित बाबर होते. यावेळी बाबर म्हणाले की संविधानाने व राज्यघटनेने सर्वांना जगण्याचा समान अधिकार दिला आहे. सर्वांना आपापल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा व जगण्याचा अधिकार दिला असून भारत देश सर्व जाती धर्माने नटलेला आहे. तेव्हा संविधानाच्या बळकटी व जागृतीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. कार्यक्रमाचे संयोजन सौ वंदनाताई मोहिते व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते निलेश मोहिते यांनी केले. हे दाम्पत्य आंबेडकर व फुले यांचे अनुयायी आहेत हे या कार्यक्रमातून दिसून आले. संविधान परिषदेचे उद्घाटन उद्योग भवन व्यवस्थापक विद्या कुलकर्णी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डी आय पूनम महेश बनकर गोरे, आम्रपाली कांबळे, ज्येष्ठ कार्यकर्ते पत्रकार शाहीन शेख, सावळीचे सरपंच सन्मती गणी, सिधेवाडी सरपंच उज्ज्वला धडस, माजी सरपंच शीला कुरणे, माजी सभापती अण्णासाहेब कोरे, माजी चेअरमन दिलीप तांबडे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, राम कांबळे सर, माजी सरपंच प्राध्यापक लक्ष्मण मोरे सर, दिनेश मोरे सर, सोनीचे माजी उपसरपंच दीपक कांबळे, नांद्रे गावचे उपसरपंच संतोष सदामते, विजय चांदणे, आकाश तिवडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. सूत्रसंचालन सुप्रिया आंबी यांनी केले व आभार रोहिता कुरणे यांनी मानले.
मोहिते आणि त्यांचे मिस्टर, आपण सगळे महात्मा फुलेंचे अनुयायी आहोत. त्यांच्या या सगळ्या कामात त्यांच्या मिस्टरांचं पण खूप योगदान आणि त्यांनी सगळी मदत केली आणि हा एक अतिशय चांगला कार्यक्रम घडवून आणला संविधान परिषद. गेल्या एक वर्षभरापूर्वी इथे ज्या काही महिला कार्यकर्त्या आहेत, इथे शबाना शेख आहेत सांगलीच्या, वंदना, मोनिका भंडारे दिसत नाहीत मगाशी, त्यानंतर अशा ज्या कार्यकर्त्या आंबेडकर शिक्षण संस्थेच्या संपर्कात आल्या त्या कार्यकर्त्यांना थोडंसं त्यांना एम्पॉवरमेंट करून, त्यांची सक्षम बांधणी करून त्यांना काही फेलोशिपच्या संबंधात जोडून देण्याचं काम आम्ही केलं. आणि मला खूप अभिमान आज वाटतोय की वंदना मोहिते यांनी ज्या पद्धतीनं गट बांधलेले आहेत आणि त्यांना संविधान समजून देण्याच्या साठी जे प्रयत्न केलेले आहेत वर्षभर, खूप अतिशय मला खूप अभिमान वाटतो त्या सगळ्या गोष्टीचा.
संविधानावरची भाषणं हे हे जे कार्यकर्ते आहात, महिला कार्यकर्ते आहेत, आमचा आंबेडकर स्मृती संस्थेचा एक पहिल्यापासूनचा फोकस राहिला आहे की महिलांचं नेतृत्व पुढे आणायचं. शाहीनबाई सुरेखासाठी सुद्धा जो प्रयत्न आंबेडकर स्मृती संस्थेने त्यांना एक लिडरशिपच्या ह्याच्यामध्ये आणलं, नॅशनल लेवलवरचा एक प्रोग्राम होता त्याच्यात. तर अशा महिला कार्यकर्त्या ज्या खूप चांगलं काम करू इच्छितात तर त्यांना पैलू पाडण्याचं काम, त्यांना सक्षम पुढं घेऊन जाण्याचं काम हे आंबेडकर स्मृती संस्था करते. आम्ही दोन हजार एकोणीसला जो पूर आला सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात, त्या पुराच्या निमित्ताने या भागात काम केलं. पण केवळ पूरग्रस्तांना मदत करणं एवढं नाही, देशभर जवळजवळ बारा राज्यांमध्ये आंबेडकर स्मृती संस्था प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम करते. ते माणुसकीचे कार्यकर्ते घडवून घडवण्याच्या दृष्टीनं आणि हजारो कार्यकर्ते या दृष्टीनं वेगवेगळ्या राज्यांमधून घडले, त्याचा अभिमान पण वाटतो. आजची जी संविधान परिषद आहे यामध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांनी संविधानातले मुद्दे सांगितलेले आहेत या ह्याच्यामध्ये, ते पुन्हा रिपीट कदाचित होतील माझ्याकडून, तर मी पाच एक मिनिटामध्ये माझं हे संपवणार आहे. मी आपणाला प्रश्न विचारतो की भारताच्या एका वक्त्याने सांगितलं की राज्य संविधानाने आपणाला धार्मिक स्वातंत्र्य दिलंय आणि दुसऱ्या बाजूला धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्षता सांगितली. तर हे तुम्हाला मी विचारतो की आपल्या आपला जो धर्म आहे त्या धर्माप्रमाणे आपणाला पूजा अर्चा करण्याचं स्वातंत्र्य आहे, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, ह्या सगळ्या. पण त्यांनी म्हटलं घटनेमध्ये की सरकारचा कुठला धर्म असणार नाही, सरकारचा कुठला धर्म असणार नाही. हे तुम्हाला पटतंय सगळ्यांना? व्यक्तीला धार्मिक स्वातंत्र्य आहे, पुन्हा एकदा सांगतो, व्यक्तीला धार्मिक स्वातंत्र्य आहे. आपल्या घरात गणपती असेल किंवा बाकी मोहरम असेल, हे सगळे सण आहेत आपापल्या धर्माप्रमाणे साजरे करण्याचं स्वातंत्र्य दिलंय संविधानाने. पण सरकारला सांगितलं की सरकार कुठल्या एका धर्माचं असणार नाही. बरोबर आहे? किती लोकांना वाटतं जरा हात वरती करा, हे सर हे बरोबर आहे. बघा, अजून अजून बऱ्याच लोकांचे हात वरती नाही, त्यांना समजून सांगितलं. हे कशासाठी राज्यघटनेमध्ये सांगितलं किंवा संविधानामध्ये सांगितलं की आपल्या देशामध्ये अनेक धर्माचे लोक आहेत. किती धर्म आहेत? बहुसंख्य हिंदू धर्माचे लोक आहेत, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, पारसी आहे, बौद्ध आहे, शीख आहे, आणखी कुठला धर्म हिंदू आहे. तर या सगळ्या धर्माचे लोक असताना आपल्या सरकारने जर असं ठरवलं की लाडकी बहीण ही योजना फक्त हिंदू बहिणीसाठी द्यायची, इतर धर्मियांना नाही द्यायची, तर ते बरोबर होईल का? म्हणून राज्यघटना ज्यांनी तयार केली त्यांनी असं म्हटलं की सरकारचा धर्म असणार नाही, ते सगळ्याबरोबर समान पद्धतीनं ते वागणार. सरकार असं म्हणणार नाही की आम्ही मुस्लिम लोकांनाच हे देऊ एखादी योजना आणि बाकीच्यांना नाही द्यायची, असं सरकारला म्हणता येणार नाही कुठल्या. तर हे तुम्हाला मान्य आहे सगळ्यांना की सरकार जे असतं ते सरकार सगळ्या धर्माबरोबर काम करेल, मात्र आम्हाला व्यक्तिगतरित्या सगळं स्वातंत्र्य.